एकदार जोरदार घोषणा येतो। बोलो सेवालाल महाराज की जय, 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 जय सेवालाल।
जय, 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 जय सेवालाल।
मुंबईला आवाज जायन चावचा। जय, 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 जय सेवालाल।
जय सेवालाल।
आता ये आरक्षणे सारू जो आजेरो मोर्चा छ, ई मोर्चारे मंच पर उपस्थित सारी ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर आणि अलग अलग तांडेशी नव्हे तर परिसरेशी, अलग अलग जिल्हाशी सारी हे मोर्चा सारू उपस्थित हेवे सारी मार भाई बहेन बंधू सगासेण आणि मारे सारी मित्र हो, तमनेन मारो आत्माराम जाधवरो जय सेवालाल। म मुद्दामून मराठीम बोलू छू। मित्रांनो, आज या चाळीसगाव नगरीमध्ये माझ्या या बंजारा समाजाचा हा विराट मोर्चा, हा एक नेत्रदीपक असा मोर्चा आहे. आणि आतापर्यंत जे लोक म्हणत होते की बंजारा समाज कुठंतरी एकत्र येत नाही, परंतु बंजारा समाज कुठंतरी शांत बसला होता, पण त्याच्या याला थोडीशी जरी चुणूक लागली तर माझा बंजारा समाज कसा पेटून उठतो या चाळीसगावमध्ये दिसून दिलेलं आहे. अरे, काल जामनेर झालं, आज चाळीसगाव झालं, जालना झालं, बीड झालं, ठिकठिकाणी मोर्चे निघतायत. माझ्या मराठा बांधवांनी जी आम्हाला वाट करून दिली, आमच्या मनोज जरांगे दादांनी जो आम्हाला रस्ता दाखवला आणि आम्हाला कुठंतरी मोठ्या भावाने रस्ता दाखवला आणि माझा लहान बंधू जो बंजारा बांधव आहे तोही आज आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरलेला आहे. हैदराबाद गॅजेट लागून सरकारने माझ्या मोठ्या बांधवाला, मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे. खूप अभिनंदनाची बाब आहे. आम्ही मराठा समाजाचं जाहीर अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागत करतो. परंतु दादा हो, माझा हा गोरमाटी, माझा हा ऊस तोडणारा, माझा हा खडी फोडणारा, अरे माझा हा मोलमजुरी करणारा, तुमची बिल्डिंग बनवणारा, त्याचं आरक्षणाचं काय? अरे त्याला 3% आरक्षण दिले, त्याच्यात पाहिजे तेवढे बोगस घसरून टाकले, त्यांची SIT नेमली, दुसऱ्या दिवशी रद्द केली. आम्हाला काय हलक्यात घेता का? आम्ही काय एवढे कमजोर आहोत का? अरे आज चाळीसगाव पॅक केलं आहे, उद्या मुंबई पॅक केल्याशिवाय राहणार नाही. अरे हा वाघ आहे, मी नेहमी सांगतो, अरे एक वाघ आहे जंगलातला जो शिकार करतो आणि रक्त म्हणजे लोई पितो. अरे माझा गोरमाटी सळोईमध्ये लोई खातो. अरे जर या वाघाने पंजा मारला तर काय होईल तुमचं? या वाघाच्या नादी लागायचं नाही. आम्ही हक्काने मागतोय, आम्ही संविधानिक मार्गाने मागतोय, परंतु जेव्हा तुम्ही देणार नाही तेव्हा आम्हाला हिसकवता सुद्धा येतं. परंतु आमच्या बापदादांची, आमच्या नाईक साहेबी करणाऱ्या आमच्या वाडवडिलांची पुण्याई आहे की आम्ही नसाबी हिसाबी आणि आम्ही संविधानाला मानणारी लोक आहोत, म्हणून शांततेने मार्ग काढतोय, शांततेने मोर्चा काढतोय. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आता तर चाळीसगाव, आमचे मोरसिंग भाऊ बोलले की अभी तो ये झांकी है, आने वाले 7 तारीख को जलगाव बाकी है.
जळगावची आपण 26 तारीख केली होती. जळगावची आपण 26 तारीख जाहीर केली होती, परंतु आता जे काही आपलं देव्या बसलेल्या आहेत त्या ठिकाणी गरबांची रास लागलेली आहे, म्हणून आज चाळीसगावमध्ये जर एवढा समाज आलेला आहे तर जळगावमध्ये जागा पुरणार का? म्हणून जळगाववाल्यांना सांगितलं, आम्ही थोडीशी तारीख पुढे वाढवतो, कारण माझा चाळीसगावचा, माझा जामनेरचा, माझ्या ह्या 15 तालुक्यातला माझा समाज जळगावमध्ये येणार आहे. म्हणून जळगावच्या समितीने, जी सेंट्रल कमिटी, त्याच्यात सगळे मान्यवर आहेत, त्यांनी 7 तारीख डिक्लेअर केलेली आहे. आज आपण जळगाव चाळीसगावमध्ये आलेलो आहे. 7 तारखेला जळगावमध्ये या जिल्ह्यालाच नव्हे तर महाराष्ट्राला दाखवायचं आहे की जालन्यासारखंच आम्ही जळगाव पॅक केल्याशिवाय राहणार नाही. एक तारीख मागे आपण, कुठली तारीख आहे? आपल्या शेजारीच नांदगाव तालुका, नांदगाव तालुक्याचा मोर्चा 24 तारखेला निघणार आहे. नाशिकचा मोर्चा 18 तारखेला निघणार होता, परंतु त्यांनी तो रद्द केला, कारण काही अडचणी आहेत. त्यांची तारीख लगेच डिक्लेअर करणार आहेत. आणि 19 तारखेला आपण कंटाळला सुद्धा समाज पुढे येणार आहे, मोर्चा काढणार आहे. आणि आता मी तुम्हाला विनंती करतो, सगळ्यांना आवाहन करतो, अरे आपल्या हक्कासाठी आज आरक्षण आपल्याला नाहीये, नोकरी नाहीये, काही नाहीये, घरात किती बसलो. अरे आताच कालच आपण खूप छान व्हिडिओ बनवलाय की ज्यांचा ऊस तोडतो त्यांनी आरक्षण घेतलंय, मग तुम्हाला का नाही यायचंय? म्हणून तुम्ही एक दिवस रोजगार मिळाला तरी चालेल, पण तुम्हाला आरक्षणासाठी जिथं जिथं बोलवलं जाईल तिथं आपण याल, एवढीच आपल्याला आवाहन करतो. आणि पुनश्च आपण 7 तारखेला जळगावला याल अशी आपल्याला विनंती करून रजा घेतो. बोलो सेवालाल महाराज की. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. यानंतर विचार व्यक्त.